तर कालचं रेल रोको आंदोलन हे राजकीय होतं असं यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलेलं आहे. तर बदलापूरमधील पुढची बातमी पाहूयात. बदलापूरमधील घटनेचा निषेध हा शरद पवार यांच्या राष्ट्रवादीकडून पुण्यामध्ये करत आंदोलन यावेळी करण्यात आलेले आहे. यावेळी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या राजीनाम्याची मागणी सुद्धा करण्यात आली. या आंदोलनामध्ये खासदार सुप्रिया सुळे या सुद्धा सहभागी झाल्या होत्या. यावेळी सरकार विरोधात जोरदार घोषणाबाजीही करण्यात आली.
म्हणजे याचा अर्थ असा होतो की बलात्कार झाल्यावर न्याय नाही मिळाला आणि आंदोलन केलं तर या महा ह्या महायुतीच्या सरकारमध्ये तो गुन्हा आहे. आणि जर बलात्काराच्या विरोधात आंदोलन करणं हा जर गुन्हा असेल तर तो मला मान्य आहे. मला फाशीची शिक्षा या सरकारने द्यावी, पण आम्ही बलात्कार झालेल्या कुटुंबाच्या बाजूने उभं राहणार, आम्ही आंदोलन करणार आणि जोपर्यंत या राज्यातली प्रत्येक महिला आणि नागरिक हे सुरक्षित नाही तोपर्यंत आम्ही आंदोलन करत राहणार. या सरकारने आम्हाला.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.